नमस्कार आम्ही कुडचडे मतदारसंघात असा आणि कुडचड्या भागा भितर आमचे असे नामवंत असे दोन व्यक्तिमत्व जे आमच्या आयच्या टेबलावर बसले असा कुडचड्याचं काही घडामोडी जो ज्यो घडामोडी आठ दिस पहिली जल आणि तेजेर चर्चा करपा करतो जेम्स सर असा जेम्स फर्नांडीस सर असा जेंका कुडचडेकर सगळे वळखतात जेम्स सर किती असा सेकंड जे व्यक्तिमत्व आसा ते असा मिल्टन जो मिल्टन सांग्या आसा आनीक हो सुद्धा सोशल फिल्डा भितर वावरताना दिसून येता आम्ही कुडचड्या वेली जी घडामोड असा ती अशी की फाटल्या आठ दिस पहिनी एक बँके जी नॅशनलाइज बँक आता तितूक जवळ जवळ एक कोटी पंचवीस लाखाचे फ्रॉड झाले आणि हे फ्रॉड करपी कोण जाल्यार एक महिला एक बायल मनीस असा म्हणजे आज बाय, बायल मनीस जी आम्ही म्हणटा महिला सशक्तीकरण हितुतल्या खायला फुडे काढटात आणि हायलो खरी अशी खंय तरी जाणटी बैलां जाणटी भुरगीं दादल्याक असे लुटप हें चाललेले आसा आता एक कोटी पंचवीस लाख ही कशी लूट झाली बँके कसे ट्रान्झेक्शन झाले आणि बँकेतले भरलेले पैसे कसे गायब झाले ह्या सविस्तर आम्ही चर्चा करपाक बरले असा तर आम्ही फर्स्ट जर आमचे आमच्या भीत असा एक आवाज नंदेश याचा आम्ही स्टार्टिंग करी आम्ही की कुडचड कुडचडकार जे आसा त्यांनी एक हे पडले असा की बाबा ही केस पवली अजून तेचं सोक्ष्मोक्ष कित्याक ते लागणार आणि ही बायल जी आता ती बिंदास कुडचड्यार भोवता हजेवल्या हे तरी प्रकरण दामले गेले होते काय किती असं सरांसोरी प्रश्न जो आता कुडचडकरांना पडला असा ताका लागून आम्ही अशा व्यक्तिमत्वा फुड ब जेम जे व्यक्तिमत्व असा जेम सर असं मिल्टन असं हे खेरी दृदृष्टी म्हणतात ते विचार करून उलोवपी लोक असा सर आम्ही पहिले फावटी वेलकम म्हणटा या टेबलार कुडचड्या जी पद्दत जाल्ली आसा कुडचड्या फाटल्या दिकल्ले असं कुडचड्याचे नाव कसे घाण झाले आसा एक बायल मनीस एक कोटी पंचवीस लाखांची टोपी घालता आणि ती जाल्यार एक नॅशनलाइज बँकेक जी कुडचड्यारच बँक आसा जाल्यार ही बँकेची जेन्ना पोलीस कंप्लेंट जेन्ना वयता पोलिसेक जेन्ना लोक आपल्या एकाउंटाचे पैसे गायब झाले म्हणतात एफडीचे तीस तीस लाख गायब झाले म्हणतात हे सगळे सरां जरी तरी पहिले हे पिक्चर पहिले तर तुम्हाला किती दिसता सर कुडचड्यार कुड्यार माझे सावन जो रेस्पेद सा, आसा कुडचड्या खूब भव्य असा आमचे जी जीवन कुडचड्यात जालें तरी जर हांव कुडचड्याच्या बॉर्डरीचेर असा तरी सुद्धा जो कुडचड्या खातीर जो रिस्पेट हा खूप असा कियाक कुडचड्याचे लोक आमचे सुशिक्षित आणि बऱ्या मनांचे लोक आसात तातूंत भितर कला संस्कृती हातूंत सारके नामनामंत लोक आमचे कुडचड्यार आसात आणि फाटल्या धा वर्सांनी जेन्ना हांव पळयतां जेव्हा हा ॲक्टिव्ह पॉलिटिक्सांवरही असं त्यांना पळत की लोकांची वाचा जी आशिली जे आमचे लोक बरे मनाचे लोक आशिले हांचे खरी एक वार जाता एक अत्याचार जाता हे मला दिसून आले पहिली लोकांमधी एक लाचारी किती वाईट कुडचडे झाले जर कोण एकटो फुडे येऊप सोदना म्हणजे त्यांना करेज ना एक कुडचड्यातल्या जो आमचा पॉवर तो खंय गेलो का किती कोणीतरी जामून दौरला राजकारण्यांनी दामून दवरलो कित्याक बरे नामनेचे राजकार कुडचड्या जाऊन गेले असे ना लोकांचे जे जे डेमोक्रेटीक राईट आशिल्ले ते सदांच आशिल्ले तातूंत भितर या फाटल्या आठ दिसांनी जे घडलें कुडचड्यार हे प्रत्येक कुडचडकरांची आमची मान आम्ही लजेन सकल घालपाक पडली कोणाक लागून हातूंतल्यान मनीस खंय चुकूंक शकता एक मनीस चुकलो जाल्यार ताका धारेर दवरपाक आमची यंत्रणा असतात ना सरकार आणि तची यंत्रणा असपकली काय ना जे लोकांचे हा अत्याचार झालो तांचे वटेच्या सरकारन ठाम उभे जाय आशिले काय ना पोलीस डिपार्टमेंटात उभे जाय आशिले काय ना, ना। एडवोकेट जे कुडचड्यार आसात ताणी व मुद्दो लावून घेव ना हे लोक जे आसात तांकां आदार ना तुम्ही जी कोण महिला जी आसा ती उंचल्या घराण्याची हाका लागून तरी दाबून येता हांव आरोप करताना बँकेन नॅशनलाइज बँकेन हे जावपाक दिले एक काळ असो आशिल्लो ते मॅनेजर सुद्धा सांगताले की ती महिला जी, जी ती बाहेर जी बसता ती बँकेचा स्टाफ म्हणून आणि आता जे हे तोच मॅनेजर सांगता की त्या तिचं बँकेकडे रिलेशन ना असे कसे कोण व्यक्ती बँके भीत येऊन बसूक शकता तो जर सगळे कंप्युटर आणि सगळे घेऊन कसं काय हातूक दिसता की हें बरेच वडले कांड आसा तातूंत बँकेचो मॅनेजर आणि ताजे जे आसात तांकांय बी हातूंत उबे करचे पडतले आणि जे महिला या इतले गरीब जे त्रास करून तिका जी आता मेकळीक मेळची आसा ताजेर आमचो खर विरोध असतो लो। आम्ही लोकांडे रावतले प्रत्येक लोकांचो तांचो एक एक कश्टाचो पयसो तांका मेळसून सर पळतात आता पॉलिटिक्स खूप असा खूप जाण पॉलिटिक्स आता फुडल्या रावपाक पळयता सगळें पण जर खंयचो जो इशू असा मिडिया फुड्या घेतात आपला स्टंट दाखवता खरं पब्लिसिटी स्टंड करतात आज जर येदोड इशू जाता कुडचड्यात एक एक घरंदाज मुरंद घरांतली एक बैल मुणी एक ती एक नामवंत हेची घराण्याची आज ती चोरम वळखली वयता जग जाहीर असा हे पयली टोपी घातली आसा आज कुडचड्यार टोपी घातले खंय तरी जे जर पब्लिसिटी घेताले ते लोक आज कित्याक ना अशें दिसता तुमकां हातूंतल्यान दिसून येता की प्रत्येक मनीस आप पोळी भाजून झाली म्हणत त्यांचा संसार सोपल मनीसपण ज्या मनीस नात्यान आमी सगळ्या जे कोणाचेर अत्याचार झाला थं आम्ही उभे आशिल्ले ते खंय गेले ताका दोन बाजू असतात एक समाजाचेर आक्रोश ज्या समाजाचेर अत्याचार झाला जाल्यार समाज उठून जाय दुसरी जे आसा ते कायद्याचे बंधन कायद्याची जी जितली आसात तांणी सगळ्यांनी एक्टिवेट जाऊन जी महिलां जो अत्याचार केला ते महिला ती जी ख्यास्त जावपाक जाय ते नदरेन तिका उभी करपाक जाय आशिल्ली हे जावं येना आमी पळयता कॅन्सर पेशंट एक आसा जी, जी बाबडी सांगूंक शकता कितले दीस काडीत ती अशी हेजे तीस लाखाची एफडी खाली तिणी कळ्ळें आमी पुलिसेक भांगरय खाले भांगर खाले आमी आमी पुलिसेक जेन्ना विचारलें जो वैभव नायक जो आसा पी आय आसा ताका विचारलें आमी बाबा केस खेळपाक लागलो तो म्हणटा कंप्लेनर कोण कंप्लेनर कोण ना हेजो अर्थ आज खंय तरी मोकळी सुटपाची काय किदें असो सरासरी प्रश्न जो आसा तो कुडतडकरां पडलो आसा सर हेजे उपाय योजना किदें जावपाक जाय आसली सी पुलीस इन्स्पेक्टर जे आसात आनी सगळीं जी यंत्रणा आसात इन्क्लुडींग ज्युडिशरी तांकां भरपूर पावर आसतात हांव हे मिडिया मुखार सांगता हेंच जर तुज्या आनी म्हजे सांगले जाल्ले जाल्यार आमकां ते उबारून व्हरना पडनाशिल्ले सी वीथ ड्यू रिस्पेक्ट टू द पी आय ऑफ कुडचरें आय वॉन्ट टू टेल हीम टेक ऑल ॲक्शन्स विदीन युअर हँड्स यू विल बी द हिरो ऑफ कुर्चोरे आणि तू ज्यांना या गरीब लोकांच्या ज्यांना आधार नँसरा सारखे पेशंटा हे लुटपा कसले मनीसपण हे आणि ही बैल जी कांड केला तिका आणि कोणच दया दाखोवची आणि हे पहिलेच खेपे जाऊ ना ह्या पहिली कितलेशेच मल्टीपज कॉपरेटिव्ह सोसायटी आणि बांधे टोपी घातलेली असा हे मो बरेच वडले ती एनजीओ एनजीओ म्हणजे मिरता सारखे ना ते बायलांक वापरून ती आपलो फायदो करून घेता इतल्या त्या लोकांचा मोबाईल आणि तिच्या सिमांचा इतलो गैरवापर करून तिका सामकी कडक ख्यास जाऊपचल बाब तुम्ही हे असा जालो कांड झाले एदो वडा फ्रॉड जालो एक कोटी पंचवीस लाखाचा भांगार तिको असा या इन्वॉलमेंटात गेले एक बायल मनीस असा आणि हे बायल मनसेक वाचो जो यत्न चालला असं म्हणचे पडतं कारण पोलीस एक्शन जेना आजपर्यंत लोक वाट पळतात बाबा हे ऍक्शन मनसे जातले ह्या या लोकांच्या जाणटे लोकांना पैसे केले हे सगळे सरासरी जर पळत तर लोक वाट पळतात पण काय ऑप्शन ना आता पळत पुडारेचे विशाल नाईक जे रिकॉर्डर असा मुद्दा म्हणता विशाल एक न्यूज हाडला डिटेल हाडलो एक घरांदा घराड्याची सोन चोर फॅक्ट असा अशें हाडलें असतानी इन गोवा न्यूज हाडला आवाज हेंच्यांनी न्यूज हाडलो पण तरी एक दडपण हाडपाचो प्रयत्न केला म्हणून तरी आज हे आज हे केस जी आसा ती फुडी आसा नाजाल्यार केन्ना तरी बंद पडत बाब आज जणटी मनशांना नागोव जाटी मनशां पैसे खावप हे कितपत योग्य आसा पण पहिले सुवातेर तुमकां जे रिपोर्टर आसात तांकां शाबासी घेता आणि दुसरे म्हणल्यार आता प्रत्येक कितें करतलो आतां फाल्यां हांव करतो मक फसतले हा फ्रॉड केलं म्हणतरी ग पण हा किती म्हटलं हे होम डिपार्टमेंट असता कोणाकडे सीएमाकडे आता हेजेर प्रेशर कोणाचा येतात पी आय जर काम करता आपले आता होम डिपार्टमेंट जर सी एम असा जाय ॲक्शन घेऊन आम्ही okay. ना म्हले प्रेशर अंडर प्रेशर आहात कोण yeah. आता मिस्टेक कोण करतात आमचा सीएम करता आता सांभाळून आता जे पण जितले हे झालं फ्रॉड फक्त बायलो आणि हायलो बायलो बी जे पीच

गोयांत शिकयला पणजे शिकयला असा आणि हा बाणावली शिकयला असा असलं जाय शिकूक जायचे म्हण ना ऍक्शन फक्त घेता कोण आमचे पेय घेता फक्त ऑर्डर सोडवायची तोंडान सगळं पण हे आता जायना त्याका लागून हे खाते पय हा ते दुसऱ्या मिनिस्टरा कडे दिवपाची गरज असा सर आणि पोवपात जर वसत आम्ही न्हू जर तिने जे बैल मनशे जे जाऊन जाणटे मनशांचे जे सिम कार्ड यूज करून पैसे जे असा ट्रान्सफर केल्ले असा आयज खंय तर तेंच्यानी विश्वास दवरून तेजेर सीम कार्ड तेका दिल्ले खंय तर ते, ते आपले काम करतले म्हणून सो so, हो विश्वास जो आसा तेणें पयशे लुटले तेंचे आतांय बीन ते खंय अशें आयकूंक येता की चेक दिता म्हणून सगळ्यांक बरो करून चेक त्या दिसा दीत आसा खंय आयजूय बीन लोकांनी तेंचे तोच विश्वास दवरपाचो काय कितें होयी प्रस्न पडटा आनी लोक बाजारान उलोवपाक लागलेले आसा हे चेक खरेंच तेंका पयशे दितले काय कितें ते आतां गोश्ट अशी जाल्ली आसा आतां लोकांक भंय पडला कॅश करप

एसपी या एस सगळ्यांचे मूळ जे ते होम मिनिस्टर कलेक्टर सरकाराचे आणि सीएमचे जर इंटेनशन जर बरे असा जे चोवीस वरां भीत ही केस अशीच सॉल्व करपास जाता ती लांबून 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 ताका सगळ्याक जी आता पळवाटी जातात तो तयारेक लागलेलो असतात हेच जर उदाहरण जर आम्ही गोयच्या मळार जर पळले गोयंत बी सगळी स्केम सीएम ताजेर विरोडो लायनासतना वयल्यान हांगा थंय एटेंशन डायवर्ट करपाचो प्रयत्न आसा सगळीं स्कॅमां तूं करच तूं एज अ होम मिनिस्टर तुवें तुजी जबाबदारी दी की सगळ्यांक आनी प्रत्येक नागरिकांक हांगा सुरक्षीत दिसपाक ही ताजी जबाबदारी ह्या मुद्द्याचेर जेन्ना येता आज जी महिला एक करोड आनी पंचवीस लाख जे उदळ उदळ करता ती खंयच्यान हे चॅक पेमेंट करतली तिने खंयची तरी आपले आमेश आपले हवेस करपाक जाऊन हे पैशांची तिने लूट मारल्या ते पैशे ती आडटली खंयच्यान म्हणल्यार हे फक्त लोकांक त्रासांक उडोवपाचे चॅक दिलो तो कितले तारीख दिता ती खबर आसचे ना तो थोडो पडटलो पांच हजार दिले दहा हजार दिले अशी पद्दत जातली तातूंतल्यान म्हाका भंय दिसता की हे लोक ऑलरेडी त्रासांक पडल्या आनी खंयच्यान तरी प्रेशर हाडून तांचे जीवन सगळे विस्कळीत करून नाका नाकापूर करतले काय कितें हाची म्हाका भंय असा ते लोक हरशीच पडलेले आसात सर ही एक मुद्दा असा ज्या बँकेक ज्या नॅशनलाइज बँकेक सीसीटीव्ही सी टीव्ही एक जाणटी म्हणून सांगा गोल्ड जे हाडटा आणि ती दुसऱ्या डब्यात घालता ते सिम कार्ड हाडपा बाजारात आणि ती सांगता की आपण हे गोल्ड जे असा ते लॉकरात द लॉकरची जबाबदारी जर आता हे म्हणटा बँक मॅनेजर की आमचे ते एम्प्लॉई नो आमचे कोण जाल्यार तिका बँक लॉकरची जबाबदारी दिवपाची कितपत योग्य आसा आणि तिचे ते भांगर ना हे प्रूफ जेन्ना जाता आनी जेन्ना सी दिसता ती भांगर चोरता किती करपाक जाय आसले बँकेक एक तर बँकेक किंवा पुलीस डिपार्टमेंटान एक तर मॅनेजराक एटॅक हे करपाक जाय करपाक जाय हेच जाले ना कितें दिसता तुमकां ताका लागून सुरवातेकूच हांवें कितें म्हणलें की बँक मॅनेजर तातूंत इनवॉल्व नासतनाय जावपाक जावंक शकना हांव अशें म्हणना की बँक मॅनेजर पूण बँक मॅनेजर तूं जबाबदार जा जाव तूं जबाबदार जेन्ना तुजे नदरेक आयलें अशें जालां म्हूण तुवें आतां तातूंतल्यान फाटीं सरपाक जायना तूं जबाबदार आसा आनीक लोकांचे करोडांनी पयशे तुज्या बँकेन आसात आणि ही बँक जी आता ती रिस्पेक्टाची बँक असा लोक विश्वास विश्वास दोरबा सारखी बँक आशिल्ली आता हो ब्रांच कुडचड्या ब्रांचच आता त्या अविश्वासान केला सर आता जे आता चेक दिल्या पण त्यांना समज हे चेक दिल्या ते यांना मेळटले म्हणून गॅरंटी ना सो हे लोकांनी चेकांचे रावपचे काय कंप्लेन देऊन रजिस्टर करून खरी तिथे अरेस्ट करचे असे दिसणार सी पहिला मुद्दा म्हणजे ते लोक कियाक मानून घेतले त्या लोकांनी की चेक आपण हे स्वीकार करचे म्हणून हा अर्थ की कोणीतरी त्यांचे दबाव हाडला नासलीड प्रयत्न केला म्हणजे दीस इज अ टेक्टिक टू बाय टाइम आणि टू कीप डेट पर्सन सेफ की नॉर्मली की दिसता कोणाक पैशा आपल्या पैसे व्हले परत दिले आणि काय आपण कंप्लेन मनशाक टाइम मेळो आणि दुसरी किती तरी टाइम मेळो आणि हे लोक आशेन उरले अनेक पंधरा दिवस सगळे थंड पडतले माझे आणि त्यानंतर कोणाकडून वेचे ना किया सीएम काढतो आणि खाली एटेन्शन डायवर्ट करतलो आणि हे क्वेश्चनच उरपचे चार पाच लोक जे त्रासान पडले ते आणि त्रासानं उरपे सर तुमचे जेम सर तुमचे खरोखर बरोबर असा कारण कसे असा हा जर कुडचड्या कुडचऱ्या गोयात जर पळय जाल्यार जॉब स्कॅमाक भितर महिला असले फ्रॉडा भितर महिला बाकीच्या फ्रोडां भितर महिला बाकीच्या लोफड्या भितर महिला मग महिला सशक्तीकरण करपाच्या कर उद्देशान हे चललेला ते हे आडमुटे धोरण काय कितें <laughs> आनी तातूंत तुवें नोट जर केला जाल्यार सगळे बीजेपीच्यो महिला मिल्टर बाब तुमकां कितें दिसता हे खंय तरी महिलाक फुडें काडपाचे काय महिलाक फुडें काडून अशें जाणटे लोकांक फोडा घालपाचे हे महिला पळय फुडें काडले पळय हेणी आनीक त्या महिलांक कितें दिसलां की आमकां राखणदार आमचो आहा न्हू सी ते पद्दतीन ही वागता असे मागदाला दिसता नाणे असे जपायच ना खंयच्याच गवर्नमेंट असे झालं ना काँग्रेस झाले जा दुसरे सरकार झाले पण असे झालं ना केन्नाच पण हे बी जे पीच्या टाईम जाता काय होत ना वयल म्हणजे आम्ही दिसतो भिवपाची गरज आम्ही भिवपाची गरज ना भिवपाची आत्म वरपाची गरज झाली आमच्या आयल्या उरपाटे केला जाय आणि दादल्याने सुद्धा एक चितपाक जाय की जे बायलांक आमची यूज करता फुलं मारपाक लायता मंत्री येलो की फुलं मारप तेंका आरती वाडप तांची खंय तरी देवा भशेन सेवा करप हे या बैलांक वेगळे दिशेन वरता का की ना एक प्रश्न पडता आज जितल बुडे सर महिला मंडळ असले महिला मंडळ किंवा आता जो सीएमात कॉन्ट्रोड्यूशन मतदारसंघा जर पळत महिला आता लोक म्हणतात आम्ही म्हणना तुम्ही म्हणना लोक म्हणतात घरावयले की हरी सीएम आले खरी कनेक्टेड असल्य आयज तेका बेल टू बेल बेल टू बेल जायत वयता आनी ताजें ताजें कनेक्शन जे आसा तें सामकें सी एमा मेरेन सुद्दां लोकांनी पावून दाखयल्लें आसा फक्त सीएमकूच एकट्याकूच दिश्टी पडना दिश्टी पडना हय तें म्हळ्यार फक्त होम मिनिस्ट्री तेजे कडेन आसा म्हणून नाजाल्यार तेका भायर सरपाचें खंय तरी दिसना जर आमी नंदेशान मुद्दम तुमी चर्चा करपाक जाय खंय तरी होम मिनिस्ट्री खंय तरी फेलियर केली आसा दिसना सर तूं फाटल्या धा वर्सांक आमी पळयतात जें गोयकारांक आणि नागरिकांक जी सुरक्षा जाय आशिल्ली ती ना नागरिकांक पणजेचे लोक ट्युरिजमाक लागून कितले लोक त्रासान आसात प्रत्येक लोकचे लँडस्केम कोणाची घरां गेली कोणाचे भांगर गेले कोणाचे प्रॉपर्टीज गेलो तरी पण भियपची गरज ना सी वीथ ऑल ड्यू रिस्पेक्ट सगळे महिलांक जो बऱ्यो महिलांच्या हातूंत प्रत्येकाक दिसता की दे शूड नॉट बी एनी जेंडर डिस्क्रिमिनेशन तुम्हाला दिसता की महिलांनी फुडें येऊचे हो पण बी जे पीन आणि ह्या सरकारन असल्या महिलांक फुडें काढपचे हे आम्हाला खबूर आता कितें जालां मिल्डन बाब की वर थं पळयलें की जॉब स्केमा भितर जर ह्या या कडेन गेल्यार हें काम जाऊ शकता हे कडेन गेल्यार हें जवळपास शकता आता जे कुडचड्या जालां आमी मेन हेजेर या कुडचड्या वल्या जी जी कुडचड्याचे घरंदाज घराण्याचे सून जन असा सगळे वळखतात तुम्ही वळखता आम्ही वळखता कुडचडेकार वळखतात अशी जेन्ना बायल मनीस हेची पहिली टोपी घालता आताही टोपी घालता की त्यावेळेला सांगू शकत तू ह्याची आता जर सुटली ह्याची मुखार टोपी घालपाला मग ना घालतलेच ना त्यांनी सांगू नका सोय झाली असा रेड रेड जेवणा सुख झाला तसे किती जावपाक जाय लॉ अँड ऑर्डर किंवा होम मिनिस्टर वयल्यान किती जावपाक सीएमान किती इंस्ट्रक्शन दिवपाक जाय हांव सीएमा किदें सांगता हे जे होम मिनिस्ट्री पय जे आसा ती सामकी दीस रात काम करपाची म्हणटकच तूं किदें करती ती होम मिनिस्ट्री आसा ती कोणा इंचार्ज मिनिस्टराक दी व समक उपाय हा खतख झा हा खतखत ज्ल् आणि जायना ती खूप ते ने खातं म्हणून ते सारखे मनशांक दिवस बरं श्रीक जो हाय की सांगू आता रवी नाईक शिकला खरो शिकल पण न्हू शिकले असले मनशांक सर तुमच्याकड्या वयता आम्ही पळयता एक जाण असली याद असतं तुमकां जर की ते सांगपा नाका खालो तर वखदां खालो आणि गरिबान खाल्या खंय आणि किती खालो ही गज झालीशीच तुका हा समकी आणि पूर्वज खरेच विचारून त्यांच्या बरे असले आणि आयज इतले लोक शिकल्यात आणि संसार इतकं फुळे पावला पण जी ती क्रिमिनल माइंड हे तसेच असा दुसऱ्याक लुटपचे दुसऱ्याक त्रासां घालपचे आणि तरी ते लिपोवपचे सरकारातलेच आमदार आणि सरकारातलेच मंत्री सांगतात की ह्या स्कँडला भीतर गॉडफादर आणि गॉडमदर असा लिप्त कियाक लिप्त कियाक हीच हीच लज सीएमांकडे आता तुम्ही हे आयकता की तुम्ही हाय समजा उलय सरकारचे सांगे पोलीस घराडेश फायल तुजेर वन नॉट सेव्हन कित्याक उलयलें तूं कित्याक फ्रॉड करता आम्ही आय आय टी रंग जाताले आमचा दोंगर वताना शेतातली पण आम्ही समके सायलन्स केले त्यांना पोलीस पॉल पोलीस आनी चार एफ आय आर बरोबर नंदेश सर तो किती विचार बघ जाय तो, तो आज असे एक मुद्दा हा बाजारात जे उलणी चलता प्रत्येक आता जे दिसा आम्ही चार ओवर बसून पोलीस स्टेशनार वाट पळताले कोण एफ आय आर करतो किती अपडेट मेळ अपडेट किती मेळली चार ओवर आम्ही ते लोकां खातीर बसले ना आम्ही त्यांना वळखना ना कोणी पैसे खाल्या ते काय वळखना पण आम्ही एक विषय जो आता लोकां मेरेन पावोवपा खातीर आम्ही भायर बसून आसले खरी अशेंय दिसताले की जेणे पैसे खाल्या ही मनीस फोन करताली तुम्ही घर चला पैसे दिशे देतात लास्ट मेन आमडेटच ना खरी भितरल्या भितर खोबरी जातालो परत आम्ही दोन तीन दिसांनी पहिले की अनेक जाणटे बायल मनीस पोलीस स्टेशनार येतात आमक रोखडी मेसेज मेटा आम्ही दोघे धावता आणि अशा वेळेवर ती उपक्र सोदिना हो खरी तिका कोणतरी ते म्हणून तिथे उठून वता आय कायदो जो आता खाप असा ही आमच्या स्वातंत्र्य देशाची ही एक लज जाऊन घटना प्रत्येक नागरिकाक घटाय म्हणल्यार पुलीस पोलीस स्टेशन पण आयज तुवें पुलीस स्टेशनाचेर पांय घालप म्हणजे म्हाका एक जाणटो मनीस हे सांगतालो तुवें संसारात दोन वचपाक जायना एक पोलीस स्टेशन आणि हॉस्पिटल दोन्ही जाग्यांचेर तुझे कांयच चलना आणि ही गत कुडचड्या पुलीस स्टेशनाचेर जाता हें आमकां सिद्ध जाता अशें दिसता नाजाल्यार पी आयएन हजेर ताबुडतोब ॲक्शन घेऊन की जे तुका युनिफॉर्म दिल्ले असा संविधान फाल्या आमच्या भारतीय कॉन्स्टिट्युशनाचो डे फाल्यां फाल्या मेरेन चोवीस वरां भितर पी आयएन दाखोवचें की कायदो आणि सुरक्षा आमच्या गोयात आीएमनु आसा। आसा। आमकां पटोवन दिवचें की तुमचं सगळ्यांचो राखणदार आपण सीएम आसा तुमकां भियोवपाची गरज ना हे आमकां स्पष्ट करून दिवचे चोवीस वरां भितर ही केस सॉल्व जाऊन दी जे जेष्ठ नागरिकांक आणि जे लोक त्रासान आसात कॅन्सरा सारके पेशंट त्रासांसात दी कुडच्या पोलीस स्टेशनाचो जो आमकां रिस्पेक्ट आसा तो झेंडो आनीक आणि वयर चोरवून दी प्रत्येक कुडचड्याक नामावंत कुडचड्याक दिसू दी की बाबा गोंयांत कितें तरी कायदो आणि सुी असा आनी आणि नागरिक सगळे सेफ आसात हे लोकांक दिसू दी सीएमाक वो बरो बरी संधी आसा सांगपाक बी खरेंच तुमकां भियोवपाची गरज ना उदय बाबा आनी एक म्हणजे आतां समज ही लोक जे आसा हे कंप्लेन करना खंय तरी तांकां पयशे दिता म्हणले म्हणून ती थंय पयशां लागून आडवान उरल्या ला। हे मेळटले खंयच्यान तरी अशें तांकां दिसता आयज एक बारीक चितू असो जाल्यार बँक मॅनेजर म्हणटा ती आमची एम्प्लॉयी जाल्यार ती जेन्ना गोल्ड जेन्ना तेजे थंय अपरातपर करता अशा वेळ मॅनेजरान कंप्लेन आसली ती जर तुझी अप्लॉय ना ती थंच्या गोल्ड काढट सगळे दिशी कंप्लेन दिवपा जाय कंप्ले नमेश बाब दोग जाण आमची वड अस जे हातून भितर समाजा ववरलेले आसा सूख दूख हे तांकां खबर आसा लोकांचे दुखणे खबर आसा एक गजल म्हाका जेन्ना बँक मॅनेजरांना खबर आहेफरा करता तुका एक धा लाख दिली जाल्यार तू नका म्हणटलो बरोबर एक्झेक्ट सर हे ही गजाल अशी झालेली आसा तूं खा हांव खा लोक जगमार मेळोन ज्ले आसा हे सगळे जग जाहिर आसा कुडचडकरां खबर आसा पूण एक्शन सर म्हणटा जेम्स सर म्हणटा मिल्टन म्हणटा एक्शन जर किया हे खं तर हाय लेवल ख हाय लेवल चेप्पाचा प्रयत्न जाला लोकांक कुडचडकरां एक शिटकवणी आसा विश्वास घेऊन विश्वास दियात बरोबर हांगा कुडचड्यार चल्ले आसा आवो जावो गोंय तूं मारा आवो जावो कुडचडो ही पद्दत जाल्ली आसा आनी दुसरी गजाल आसा हे बँक मॅनेजर किंवा हो बारीक स्टाफ किंवा हे खंय तरी पयली एम्प्लॉयी ते खंय तरी आयज वयता बँकेक लुटमार करता की त्यावेळेला सांगता सर ते काय आपला मॅनेजर आलो ना आय सुरुवातीक सांगला ना बरोबर जे मेरे मॅनेजर इन्वॉल्ड ना सी हा बी कॉपरेटिव्ह सोसायटीचं चेअरमॅन असा फाल्यां जर माझ्या स्टाफान जर किती केलं तर हा जबाबदार असा जबाबदार हा चेअरमॅन हा जबाबदार असा एक नॅशनलाइज बँक ही हा सोसायटी वेगळी पडली सर पण नॅशनलाइज बँक जेव्हा ऍक्च्युली पोलिसांनी त्या ताबोडतोब त्या ताब्यात घेऊन ताजे सारखी इन्क्वायरी जाऊ जाय तुझ्या प्रिमायसिसांक हे चल्ला कसे कसे थं काउंटर घालून ही महिला थं बसली कशी

पावतले के काय ना, ना ते आता पैसे मेळले कसे प्रश्न पडलेला जबाबदारी फक्त ची आहात किया आम्ही पळत आता पी आय करू सो बरी गोष्ट करा पण किती असा त्यांचे पैसे त्यांना जात सो नमस्कार परत एकदा ही चर्चा झाली जे मोठे फ्रॉड झाले असा एक कोटी पंचवीस लाख नॅशनईज बँक जी आज कुडचडा हातून भीत आहे आणि हे सविस्तर चर्चा करण्यासाठी आज सर जेम्स सर मेळ असा मिल्टन फर्नांडीस मेळो आणि हातून भीत नंदेश आणि उदय यांच्या दोघांनी चर्चा केली त्यांचेकडे त्यांच्याही मत कळपास जे कुडचडकरांना मत असा जे कुडचडकरांना दिसता हे जे कारवाई जवळपास पैसे मिळाला ज्या जणट्या लोकांनी आपली जमून या बँकेक दवरली ज्या लोकांनी एफडी दुसरे बँके आली ह्या महिलेत ही चात्तर महिला जी कुडचड्या वयली हिणी ती थंची बँक एफडी काडून आपली बँके या बँके आनी आणि त्यांची ते एफडी बिना त्यांटिफिकेट दिनास डुप्लिकेट हे करून तेंका लुटले अशा या महिलेचे कारवाई जाय ही प्रत्येकांक दिसताली पण तरी आठ जाले खंय तरी ही केस जी आसा ती खैतरी दळमळीत आनी आणि तरी क्लोजॉप वय म्हणून सरा आज उलोवपाक पडलें पडले कडेन उलोवपाक पडले आणि लोकांचे जे लोकाले जे शंबर लोकां विचार ते दोगी दोगांनी मिळून आमच्या या माध्यमातल्या एक टेबलाचे मांडलेले असा म्हणत जेम्स सर किंवा मिल्टन असं एकच म्हणणं आसा ज्या महिने कृत्य केलेलं आसा तिका क्षय जायना ज्या एक कृत्य केलेलं आसा तिका माफी जायना ज्या लोकाले जाणटे लोकांले जे आसा ते असं परत जाय आयज जरी चेक जाल्यार जर चेकची गॅरिटीच्या नंदेशान म्हणले असा की त्या चेकांची आसा किती असेल का म्हणून शकता बॉन्स कोण ते जाणटे लोक मरपूक शकता ती वर्स काढीत येऊ सांगू शकना म्हणजे हे पैसे पत्ले काय किती असे जर महिला जर आज तरी सुरक्षा दिता दिच्या मुखार अशी फ्रॉड जी केसी आसा तो मोठ्या प्रमाणात जातल आज कुडचड्याच्या नाव पिडिले असा या महिन्या खाती त्या आज हिची कारवाई जवळपास सर जेम्स फर्नांडीस मिल्ल्टन फर्नांडीस हे सांगले आता ह्या महिन्याची कारवाई जवळपास ज्या जाणटी लोकांचे पैसे जे गेले आसा बुडीत खात्यात ते त्यांना परत जाय आणि आज सर खरेंच बरें दिसलें चर्चा झाली आयजे लोक वाट पळयताले कित्याक मीडिया मुखार को कित्याक मीडिया कोण ब्रीफ करना आनी हे जे कि कारण जाले आसा ये जे क्या उजेर पड़ना आज तुम्हें सविस्तर उजेर जो आसा खरो खर देव बर कर सर तुमका समाजान बरे मनशांची सदांच गरज असता बरोबर आणि तुम्ही जे पत्रकार असतात आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया जे असा खरेच सांगता की बाबू दय तुझोय वावर पळयतो आणि खालीच बाब नंदेशाचोय वावर पळयलो तातूंत भितर उल्लेख करूंक सोदता बाप विशाल ताणेंय बी बरे तरेन हाडले आमचो बाब क्रिस्तानंद ताणेंय बी आपलो हातभार लावन ही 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 हो जो हे जे कांड जे आसा ते लोकां मेरेन पावोवपाचे जे तुमी प्रयत्न केल्यात ताका लागून तुमकां सगळ्या कुडचड्याच्या नांवान तुमकां सगळीं नांव याद केले विशाला विशालाचे विशालाक मुद्दम असो म्हाका विशालान बरे पैकी पुडारी भितर जो कितें कितें चल्लां प्रकरण जें कितें चल्लें आसा आनी तें भायलेचें कितें जें चरित्र आसलें जे मॉडेलिंगातल्या किती किती केले कोण कोणा टोपी घातली हे विशालात विशाल नाही जो फुडारी पण पुड़ा, त्यांनी सगळे सविस्तर मांडले आणि लोक अशीच वाट पळताले बाबा अशी पद्धती जाय पण तरी दडपण असल्या कारण काही हेही बीन ना पण आम्ही त्या ब्लेम करत शकना ओके सर देव बरं करतो नमस्कार